काळ आला होता पण वेळ आली नव्हती असा प्रसंग आज मंगळवारी दुपारी रनपार येथील समुद्रात घडला. 16 जणांना घेऊन समुद्रात निघालेली बोट अचानक बुडू लागली आणि सर्वांचेच प्राण धोक्यात आले. मात्र सर्वांचंच नशीब बलवत्तर म्हणून मदत वेळेवर मिळाली आणि सर्वांचे प्राण वाचले. रत्नागिरी तालुक्यातील पावस येथील परशुराम जयंती उत्सवानिमित्त रनपार गावात आलेले काही जण होडीतून फिरण्यासाठी गेले होते. मात्र अचानक फिनोलेक्स जेटीच्या समोर त्यांची होडी बुडाली. यावेळी फिनोलेक्स कंपनीची बोट आणि पूर्णगड सागरी पोलीस ठाणे सागरी कवच अभियानाचे अंमलदार आणि BSF जवान यांच्या मदतीनं होडीवरील बुडणाऱ्या 16 जणांना वाचवण्यात यश आलंय. मात्र होडी पाण्यात बुडाली. ही घटना 29 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सध्या सागरी कवच अभियान सुरू आहे. या माध्यमातून समुद्र किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात गस्त सुरू आहे. ही गस्त सुरू असतानाच दुपारी 3च्या सुमारास पावस खारवीवाडा येथील सरस्वती नावाची होडी घेऊन काही जण फिरण्यासाठी रनपार खाडीत परिसरात निघाले होते. मात्र खाडीत फिरत असताना बोट फिनोलेक्स कंपनीच्या जेटीसमोर येतानाच अचानक बुडू लागली. बोटीमधील प्रवाशांनी मदतीसाठी हाक मारण्यास सुरुवात केली. या दरम्यान या सागरी भागामध्ये सुरू असलेल्या सागरी कवच अभियानासाठी कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप साळोखे यांच्या ही गोष्ट निदर्शनास आली. त्यांनी वेळ न घालवता तातडीनं फिनोलेक्स कंपनीच्या 2 बोटींच्या सहाय्यानं घटनास्थळी जाऊन बुडणाऱ्या 16 जणांना वाचवलं. मात्र होडी पाण्यात बुडाली. त्यानंतर त्या 16 जणांना सुखरूप किनाऱ्यावरती आणण्यात आलं. या 16 जणांमध्ये केतन आडविलकर, मयुरेश वरवडकर, महंत खडपे, ज्ञानेश्वर डोळेकर, आर्यन वरवटकर, श्रेयस वरवटकर, कुणाल डोरलेकर, स्वानंद वरवटकर, अथर्व नाचणकर, साई वाडेकर, सुमित बोरकर, गौरांग सुर्वे, ओम सुर्वे, अथर्व सुर्वे, रुद्र सुर्वे यांचा समावेश होता. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.